नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक बातमी आलेली आहे अमेरिकेतून. Indian couples in US rush for C section to beat Trump's citizenship deadline. म्हणजे ट्रम्पची जी सिटिझनशिपची जी डेडलाईन आहे फेब्रुवारीमध्ये, मला वाटतं 20 फेब्रुवारी नंतर जे मुलं USमध्ये जन्मतील त्यांना जन्मावरून नागरिकतेचं जे तिथलं प्रोव्हिजन आहे, जुना नियम आहे तो त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये आहे, तर या नियमाप्रमाणे सिटिझनशिप मिळण्याला त्रास होईल. जर तुमचे आई किंवा वडील सिटिझन असले किंवा ग्रीन कार्ड होल्डर असले तरच अशा मुलांना जन्म झाल्या झाल्या सिटिझनशिप मिळेल, अन्यथा मिळणार नाही. आणि मग याच्यामुळे ज्या काय प्रॉब्लेम्स होणार आहेत, म्हणजे एखाद्या भारतीय NRI कपलला जे ग्रीन कार्ड होल्डर नाहीत, वाट बघतायत ग्रीन कार्डची, पण त्यांची मुलं बाळं जेव्हा होतात तेव्हा ते सिटिझनशिप त्यांना मिळून जाते. आणि ते मूल जेव्हा 21 वर्षाचं होतं तेव्हा आपोआप यांना आईवडिलांना देखील ग्रीन कार्ड मिळतं. तर हा सगळा नियम बाद ठरवल्यामुळे खूप मोठा याच्याने फरक पडणार आहे, स्पेशली भारतातल्या NRI लोकांना. आणि त्यात पण भारतातले जे NRI लोक आहेत त्यातले बरेचसे गुजरातीच आहेत. म्हणजे हे गुजराती, पंजाब, हरियाणा यातला बराचसा सेक्शन हा भाजपचा समर्थक आहे, नरेंद्र मोदींचा समर्थक आहे, RSSचा समर्थक आहे, इस्पेशली गुजरातचा जो आहे तो. दुसरं जे त्यांचं अनाऊन्समेंट आहे ते म्हणजे ज्यांच्याकडे लिगल डॉक्युमेंट्स नाहीत अशा सगळ्या लोकांना बॅगा पॅक करायला लावायच्या आणि विमानाने वन वे बसवून द्यायचं. ह्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने गुजराती आहेत. जवळजवळ 40 to 50% illegal जे इंडियन्स तिथे राहत आहेत त्यातले हे गुजराती आहेत, इंडियन्समधले, NRIजमधले. तर ट्रम्प निवडून आल्या आल्या <clears throat> ही बातमी आलेली आहे की भारतातले जे NRI लोक जे आहेत तिथे कपल्स, ते विचारणा करतायत त्यांच्या डॉक्टरांना की आमच्या बाळाची डिलिव्हरी 20 फेब्रुवारीच्या आत करून देता का, कसं असेल. आणि हे विचारणा करणाऱ्यांमध्ये असे लोक आहेत की ज्यांची एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी ही 20 फेब्रुवारीच्या नंतरची आहे. मग कोणाची मार्च असेल, कोणाची एप्रिल असेल. या बातमीप्रमाणे, इंडियन एक्सप्रेसच्या बातमीप्रमाणे काही महिने अवकाश असलेले पालकसुद्धा चौकशी करतायत की आम्हाला डिलिव्हरी करून मिळेल का. आणि हे डॉक्टर त्यांना समजवत आहेत, म्हणजे एक एक डॉक्टरकडे 20-20 जोडप्यांनी चौकशी केली असे ह्या, म्हणजे एवढ्या कमी वेळामध्ये. तर ते डॉक्टर त्यांना समजवताना नाकेनऊ येत आहे त्या डॉक्टरांना की हे आईसाठी घातक आहे, बाळासाठी पण घातक आहे आणि असं करणं बरोबर नाही. तर अशा डॉक्टरांची लिस्ट पण ह्या इंडियन एक्सप्रेसच्या या न्यूजमध्ये म्हणजे नावं दिलेले आहेत आणि त्यांनी काय म्हटलं आहे ते पण दिलेलं आहे.
तर याच्यावरून असं दिसतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये बाळाला जन्म द्यायचा तिथे आणि त्याला सिटिझनशिप मिळवायची. मग त्याच्यासाठी त्या बाळाचा जीव जरी धोक्यात आला, त्या आईचा जीव जरी धोक्यात आला तरी चालेल. लवकर डिलिव्हरी करायसाठी जे नॉर्मल डिलिव्हरी होणार असते, 70-80% नॉर्मल डिलिव्हरीचा चान्स असतो, ती सोडून सीझर करून घ्यायचं, म्हणजे एक मोर कॉम्प्लिकेटेड, मोर एक्सपेन्सिव्ह गोष्ट करून घ्यायची. याच्या मागे हे जे NRI couples आहेत हे लागलेले दिसत आहेत. याच्यावरनं दोन गोष्टी दिसतात. एक म्हणजे कुठल्याही परिस्थितीत मुलाला आणि आपल्याला स्वतःला अमेरिकेची नागरिकत्व घ्यायचं आहे, म्हणजे त्यांना भारताचं नागरिकत्व नको आहे, कुठल्याही परिस्थितीत त्यांना बाहेरचं नागरिकत्व घ्यायचं आहे. म्हणजे ही परिस्थिती अशी अशी आहे की एखाद्या देशातले रेफ्युजी, तुम्ही ते डंकी पिक्चरमध्ये बघितलं असेल की अमेरिकेची नागरिकता मिळवण्यासाठी ते वकिलामार्फत खोट्या केसेस दाखल करतात, की खोटे अर्ज दाखल करतात की आम्हाला आमच्या देशामध्ये धोका आहे. म्हणजे असे रेफ्युजींना जसं डेस्परेशन असतं, आम्हाला सिटिझनशिप आमच्या देशात परत पाठवू नका, तिथली नको आहे आम्हाला, तुमची सिटिझनशिप द्या, असं डेस्परेशन या NRI कपल्समध्ये दिसतं आहे. कारण ते जीव धोक्यात घालायला तयार आहेत. जसे जहाजावरून बोटीवरून प्रवास करून जीव धोक्यात घालून युरोपमध्ये, अमेरिकेमध्ये लोक जातात, तसं हे दिसतंय प्रकरण. आणि दुसरा असा याच्यामध्ये प्रकार असा दिसतोय की ह्या NRI मंडळीमध्ये बहुतांश लोक, आता हे पुन्हा पुन्हा सांगायला नको, हे मोदी भक्त, अंधभक्त असतात. हे RSSचे हिंदुत्ववादाचे अंधभक्त असतात <clears throat> बहुतांश लोक, प्रत्येक नाही. आणि त्यांना हा डोनाल्ड ट्रम्पने आता झटका दिलेला आहे या लोकांना. आणि हे डोनाल्ड ट्रम्पचे देखील समर्थक आहेत. मोदी आणि ट्रम्प हे खास मित्र. नमस्ते ट्रम्प प्रोग्राम गुजरातमध्ये झाला, हावडी मोदी प्रोग्राम USमध्ये झाला. ट्रम्पच्या प्रचारासाठी तिथे जाऊन अबकी बार ट्रम्प सरकार वगैरे केलं आपल्या मोदी सेटने. आणि त्यांचे हे मेजॉरिटी समर्थक असलेल्यांची आता ट्रम्पने वाट लावलेली आहे. यांना परत पाठवायचं किंवा त्यांचे मुलं जन्मले तरी त्यांना सिटिझनशिप मिळू द्यायची नाही. आता यात कोर्टात केस गेलेली आहे, कोर्टाने याच्यावर स्टे आणलेला आहे. परत हे स्टे ट्रम्प त्याच्यावर अपील करेल वगैरे, हे चालू राहील. परंतु आपल्याला याच्यातून दिसतं तर हे ट्रम्प भक्त आणि मोदी भक्त यांना दोघांना ट्रम्पने झटका दिला आहे. आणि त्याच्यातून हे लोक नॅशनलिझम, हिंदुइझम, हिंदुत्ववाद, देशभक्ती, संस्कृतीच्या गप्पा मारणारे लोक हे आपल्या देशाची, भारताची नागरिकता सोडून अमेरिकेची नागरिकता सोडण्यासाठी किती डेस्परेट असतात हे यातून दिसतं. आणि दुसरा एक सामाजिक विषय जो माझ्या मनात आहे की यात आम्ही पूर्वी काम भारतात असताना काम केलेलं आहे. आम्ही अगदी त्यावेळेला प्रतिभाताईंपर्यंत पोचलो होतो आणि तत्कालीन गुजरातचे मुख्यमंत्री मोदी सेठ यांना देखील मी पत्र लिहिलं होतं. मला गुजरातच्या सरकारी ऑफिसेसमधून एक लेटर आलं होतं हेल्थ सर्व्हिसकडनं, अत्यंत मूर्खपणाचं लेटर होतं ते. मी त्यांना सांगितलं की तुमच्याकडे सुरतला, उधनाला असे सेंटर्स चालत आहेत की जिथे आमचे खानदेशातले पालक जे आया आहेत त्या येतात, त्यांना आणलं जातं आणि त्यांचा गर्भलिंग तपासणी करून गर्भपात केला जातो, तुम्ही त्याच्यावर कारवाई करा. तर मला त्यांच्याकडनं लेटर असं आलं होतं की आम्हाला पुरावे द्या, सेंटर्सची नावं द्या. आता माझ्याकडे काय इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी आहे का, माझ्याकडे रिसोर्सेस होते का तिथे? मला जी माहिती मिळाली मी त्यांना पुरवली, त्यांनी त्याच्यावर इन्व्हेस्टिगेट करायला पाहिजे होतं आणि त्या सेंटर्सवर कारवाई करायला पाहिजे होती, परंतु त्यांनी त्यावेळेला ते तसलं केलं नाही. मोदी सेट होते त्यावेळेला. आणि मी प्रतिभाताईपर्यंत गेलो, त्या बेसिसवर महाराष्ट्रात मोठी कारवाई झाली होती. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सेंटर्स सील झाले, डॉक्टरांवर कारवाया झाल्या, त्यांच्या काहींना अटक देखील झाली त्यावेळेला. आणि आता मी भारतात नुकताच जाऊन आलो जानेवारी महिन्यामध्ये, त्यावेळेला मला आता देखील सांगण्यात आलं खानदेशात काही जाणकार लोकांकडनं की अजूनही गुजरातमध्ये जाऊन लोक आपले गर्भलिंग परीक्षण करतात आणि स्त्रीगर्भ असेल तर तो काढतात, त्याला अबॉर्शन करतात, आजही चाललेलं आहे. म्हणजे भारतीयांची मानसिकता बघा, भारतीयांच्या म्हणजे प्रत्येक भारतीयाची असा मी क्लेम करत नाही, इथे वेस्टमध्ये अनेक भारतीय कपल्सला गर्भाचं लिंग सांगत नाहीत लोक इथल्या दवाखान्यांमध्ये, कारण त्यांना माहीत असतं की मुलगी असली की ह्या लोकांचा कल गर्भलिंग गर्भपात करण्याकडे असतो, हे आम्हाला इथे खात्रीलायक माहिती मिळालेली आहे. त्यामुळे भारतीयांना ते सांगायला कचरतात की यांना सांगायचं की नाही, कारण मुलगी असेल तर हे लगेच म्हणतील गर्भपात पाहिजे. तर हे बाळाचा जीव, आईचा जीव धोक्यात घालायला तयार असणारी ही मंडळी आहे. ही सामाजिक एक मला जे याच्यातलं कनेक्शन दिसतं की अमेरिकेमध्ये जे आता सी सेक्शन करा आणि आमच्या बाळाला जन्माला घाला, म्हणजे सिटिझनशिप मिळेल त्याला आणि त्या बाळामुळे आम्हालाही सिटिझनशिप पुढे ग्रीन कार्डच्या माध्यमातून मिळेल, मग ती 20 वर्षांनी का मिळेना. म्हणजे ही जी मानसिकता आहे ती इकडे की आम्हाला मुलगाच पाहिजे याच्यासाठी त्या आईचा जीव धोक्यात घातला जातो आणि मुलगी असेल गर्भ तर तो गर्भपात केला जातो. आणि ह्या अनेक केसेसमध्ये मुलीचा गर्भ नसतो, मुलाचा असतो, परंतु तो पाडून घ्यायला फी मिळते, 10, 15, 20 हजार रुपये त्याची एक्स्ट्रा फी मिळते, म्हणून मुलाचा गर्भ देखील पाडून टाकला जातो. अशा अनेक केसेस झालेल्या आहेत आणि मी देखील काही ऐकलेल्या आहेत तिथे. तर ही जी मानसिकता आहे ही सिमिलर मानसिकता दिसते याच्यामध्ये. तिथे गेलेल्या काही लोकांमध्ये हे जे जोडपे एन्क्वायरी करतायत आणि आपल्याकडे ज्या गर्भलिंग परीक्षणाच्या गोष्टी चालल्या आहेत हीच मानसिकता दिसते आणि त्याचे जे दुष्परिणाम होत आहेत ते होत आहेत. तर I hope की ह्या सगळ्या जोडप्यांना सुखरूप त्यांची डिलिव्हरी व्हावी, त्यांच्या मुलांना सिटिझनशिप मिळावी, त्यांना काही अडचण येऊ नये, ते सेटल व्हावेत त्यांना जिथे व्हायचं आहे तिथे, आणि त्यांना कोणाची भक्ती करायची त्यांनी करावी. परंतु त्यातून जे आपल्या समाजाविषयी जी एक मानसिकता तयार होते पश्चिमी देशांमध्ये किंवा जगात ग्लोबल पातळीवर की हे लोक कुठल्याही लेवलला जातात, काहीही करतात. व्हिजाच्या बाबतीत पंजाबी, गुजराती, हरियाणा या प्रदेशातल्या लोकांविषयी इथे जे बोललं जातं ते मी इथे न बोललेलं बरं, की या मंडळींनी पूर्वी काहीही प्रकार केलेले आहेत, कुठल्याही मार्गाने, इल्लिगल मार्गाने लोक आलेले आहेत, आपला एक सिंगर मागे त्याला कॅनडामध्ये अशा रॅकेटमध्ये इन्व्हॉल्व झाल्यामुळे प्रॉब्लेम झाला होता. मी इथे किस्से ऐकलेले आहेत अनेक गुजराती लोकांचे की ते कशा मार्गाने येतात आणि इथे कुठल्याही परिस्थितीत सेटल व्हायसाठी प्रयत्न करतात आणि मग त्यातनं मोठे प्रॉब्लेम उद्भवतात. अनेकदा इल्लिगल या सगळ्या गोष्टी चालतात. तर ह्या सगळ्याच देशांमधल्या चालतात, परंतु मी ज्या ऐकलेल्या आहेत त्या या स्टोरी विशेषतः गुजरात आणि पंजाबशी संबंधित आहेत. तर I hope की हे असं होऊ नये, हा प्रकार करायची यांच्यावर वेळ येऊ नये आणि सगळं सुरळीत व्हावं यांचं. परंतु ही मानसिकता देखील आपली बदलावी ह्या क्षेत्रातली आणि असे अच्छे दिन भारतात यावेत की या सगळ्या ज्या अंधभक्त मंडळी आहेत यांना भारतात जाऊन राहावंसं वाटावं, भारताची नागरिकता सोडावी असं यांना वाटू नये असं मला वाटतं. जरी तुम्ही परदेशात काम करत असला, पैसा कमवत असला तरी तिथल्या नागरिकतेसाठी अगदी जीव देण्याची, जीव धोक्यात घालण्याची जी मानसिकता आहे इथपर्यंत वेळ येऊ नये, असे भारतात अच्छे दिन यावेत असं मला वाटतं, किंवा कमीत कमी यांना तरी वाटावं अच्छे दिन. इथे TV गोदी मीडियावाले सांगतात भारत खूप मोठा झाला आहे, इतके ट्रिलियन आणि सगळं चांगलं झालं आहे, परंतु कोणत्याच अंधभक्त NRIला त्यासाठी भारतात परत जाऊन सेटल होण्याची इच्छा नाही, कारण त्यांना दोन्ही देशांमधला फरक कळतो, इथल्या अपॉर्च्युनिटीज करतात, इथली सेफ्टी सिक्युरिटी कळते आणि भारतात काय गोड बंगाल आहे ते देखील त्यांना कळतं. त्यामुळे ते कोणीही जाणार नाहीत असे सोडून. तर हे बदलावं येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशामध्ये अशी माझी सिन्सिअर अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्र.